नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe चॅनलमध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत रेस्टॉरंट स्टाइल नवाबी चिकन मसाला. आपण जर हॉटेल किंवा रेस्टॉरंटमध्ये गेलो तर आपल्याला तिथे नवाबी चिकन मसाला हा खूप महाग मिळतो. आता आपण कमी बजेटमध्ये ही रिच आणि टेस्टी रेसिपी घरी बनवणार आहोत. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. Nawabi chicken मसाला बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी 1 किलो चिकन घेतलं स्वच्छ धुवून. शक्यतो चिकनचे पीस मोठे मोठेच ठेवा. त्यानंतर 4 मीडियम साईजचे कांदे अशा प्रकारे पातळ स्लाइस करून घेतले. 100 ग्रॅम दही, 1 वाटी डेसिकेटेड कोकोनट पावडर. तुमच्याकडे डेसिकेटेड कोकोनट पावडर नसेल तर तुम्ही घरातील खोबरं पण किसून घेऊ शकता. 4 चम्मच धने पावडर, 1.5 चम्मच गरम मसाला पावडर. इथे मी 8 ते 9 बदाम घेतले, 7 काजू घेतले, अर्धा चम्मच जिरे पावडर. इथे जिरे भाजून घेतले, त्यानंतर त्याचं पावडर करून घेतलं. 3 चम्मच काश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा चम्मच हळद, 2 चम्मच लाल मिरची पावडर, अर्धा चम्मच ब्लॅक पेपर पावडर, अर्धी वाटी अद्रक लसूणची पेस्ट, चवीनुसार मीठ, अर्धी वाटी बारीक कट केलेली कोथिंबीर, 2 मोठे साईजचे कांदे चॉप करून घेतले अशा प्रकारे, अर्धा कप दूध, 2 हिरवी इलायची, 4 लवंगा, 4 मिरे, 1 कर्णफूल, अर्ध लिंबू. Nawabi chicken मसाला बनवण्यासाठी प्रथम आपल्याला कांदा ऑइलमध्ये तळून घ्यायचा आहे. त्यासाठी गॅसवर कढई ठेवली, त्यामध्ये अर्धी वाटी ऑइल टाकलं. आता ऑइल गरम झालं, या स्टेजला आपण कांदा ॲड करून घेऊया. इथे आपल्याला कांदा गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. खूप जास्त डार्क कलर नाही होऊ द्यायचा, आणि ग्रेव्हीचा कलर पण चेंज होण्याची शक्यता असते आणि टेस्ट पण चेंज होण्याची शक्यता असते. आपला कांदा फ्राय होईपर्यंत आपण आता मिक्सरमधून एक पेस्ट तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलं. आता यामध्ये काजू ॲड करून घ्यायचे, त्यानंतर बदाम, डेसिकेटेड कोकोनट पावडर, हिरवी इलायची. इथे मी अर्धा कप दूध यूज करणार आहे मसाला वाटण्यासाठी. आता आपल्याला एक फाईन पेस्ट तयार करून घ्यायची आहे. हे बघा, इथे आपली काजू, बदाम, डेसिकेटेड कोकोनट पावडरची पेस्ट रेडी आहे. तुम्ही बघू शकता किती फाईन पेस्ट करून घेतली मी. इथे आपला कांदा पण छान ऑइलमध्ये तळलेला आहे. तुम्ही बघू शकता लाईट गोल्डन कलर आला, यापेक्षा डार्क नाही करून घ्यायचा कांदा. आता आपण हा कांदा ऑइलमधून बाहेर काढून घेऊया. आता इथे आपण तळलेले कांद्याची पेस्ट तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये तळलेला कांदा ॲड करून घ्यायचा.
इथे लागले तर 1-2 चम्मच पाणी ॲड करणार आहे मी. हे बघा, इथे तळलेली कांद्याची पेस्ट रेडी आहे. इथे मी 2 ते 3 चम्मच पाणी ॲड करून पेस्ट तयार करून घेतली. आता इथे आपल्याला नवाबी चिकन मसाला बनवण्यासाठी चिकन मॅरिनेट करून घ्यायचं आहे. त्यासाठी चिकन एका बाउलमध्ये काढून घेतलं. आता यावर दही ॲड करून घेऊया. त्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट, चवीनुसार मीठ, ब्लॅक पेपर पावडर, गरम मसाला, धने पावडर, हळद, काश्मीरी लाल मिरची पावडर, जिरे पावडर, लाल मिरची पावडर. तिखटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्ध लिंबाचा रस. आता आपण जी काजू बदाम डेसिकेटेड कोकोनट पावडरची पेस्ट तयार करून घेतली ती ॲड करून घेऊया. त्यानंतर कांद्याची पेस्ट. इथे आपल्याला 3 चम्मच ऑइल ॲड करायचं आहे. मी ऑइल तेच ॲड करणार आहे ज्यामध्ये मी कांदा तळून घेतला होता. आता हे सर्व साहित्य हाताच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं. आता तुम्ही बघू शकता तिथे चिकनला सर्व मसाले व्यवस्थित लागले गेले. चिकन मस्त कोट झालेला आहे मसाल्यामध्ये. आता आपण हे चिकन मॅरिनेट करण्यासाठी ठेवणार आहोत 2 तासासाठी. तुमच्याकडे जर वेळ नसेल तर किमान 1 तासासाठी तरी मॅरिनेट करण्यासाठी ठेवायचं चिकन. आता यावर झाकण ठेवूया. आता इथे नवाबी चिकन मसाला बनवण्यासाठी मी गॅसवर कढाई ठेवली, त्यामध्ये 100 ग्रॅम ऑइल ॲड केलं. ऑइल आपलं छान गरम झालं. या स्टेजला कर्णफूल ॲड करून घ्यायचं. त्यासोबतच लवंग, मिरे आणि बारीक चॉप केलेला कांदा ॲड करून घ्यायचा.
इथे आपल्याला कांदा छान गोल्डन कलर येईपर्यंत ऑइलमध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. नवाबी चिकन मसाल्यामध्ये ऑइलचा वापर जास्त केला जातो, म्हणजे छान तरीदार दिसतं. आता तुम्ही बघू शकता तिथं आपला कांदा छान गोल्डन झाला. आता यामध्ये मॅरिनेट केलेलं चिकन ॲड करून घेऊया. इथे चिकन व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं ऑइलमध्ये. हे बघा, इथे आपलं चिकन छान मिक्स झालेलं आहे. आता यावर आपण झाकण ठेवून घेऊया. पाणी नंतर ॲड करणार आहोत आपण. हे बघा, इथे चिकन मी छान ऑइलमध्ये परतून घेतलं. जो दह्याचा आंबटपणा असतो तो जात नाही तोपर्यंत चिकन परतून घ्यायचं. इथे 10 मिनिटं झाले चिकन परतत आहे मी. आता या स्टेजला पाणी ॲड करून घेऊया. इथे मी मसाल्याचंच पाणी ॲड करणार आहे. आणि पुन्हा चिकनवर झाकण ठेवायचं. चिकन जोपर्यंत कुक होत नाही तोपर्यंत छान शिजून घ्यायचं आहे, चिकन गाळ होईपर्यंत. आता या स्टेजला कट केलेली कोथिंबीर ॲड करून घेऊया. कोथिंबीर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आता यावर झाकण ठेवून घेऊया. हे बघा, इथे आपलं चिकन छान बॉईल झालं. आता इथे आपलं नवाबी चिकन मसाला तयार आहे. तुम्ही बघू शकता किती छान ग्रेव्ही आहे घट्ट, आणि तरी पण बघू शकतात. हे बघा, तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी तरीदार नवाबी चिकन मसाला तयार झाला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.